अनेकदा अशी परिस्थिती तुमच्यासमोर येते की कोर्टामध्ये केस सुरू असते, एखादा इंटरिम ऑर्डर किंवा फायनल जजमेंट त्या केसमध्ये होत असते, परंतु त्या ऑर्डरमध्ये किंवा जजमेंटमध्ये एक मिस्टेक राहून जाते, प्रॉपर्टीच्या डिस्क्रिप्शनमध्ये चूक होऊन जाते किंवा नावामध्ये सुद्धा चूक होऊ शकते आणि यामुळे एखाद्या पार्टीचे फार मोठे कधीही भरून न निघणारे नुकसान होऊ शकते. अनेक केसेसच्या मूळ ऍप्लिकेशनमध्ये किंवा प्लेंट फाईल करतानाही प्रॉपर्टीच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा पार्टींच्या नावामध्ये एखाद्या पार्टीच्या नावामध्ये बदल झालेला दिसून येतो. चुकीचे नाव किंवा प्रॉपर्टीचे डिस्क्रिप्शन चुकीचे दिलेले असते, त्यामुळे ती चूक त्या ऑर्डरमध्ये किंवा फायनल जजमेंटमध्ये तशीच राहते. तेव्हा अशा सिच्युएशनमध्ये ती चूक तुम्ही कोणत्या स्टेजला दुरुस्त करू शकता? ती चूक जर तुमच्या जजमेंट होण्यापूर्वीच लक्षात आली तर तुम्हाला त्यामध्ये दुरुस्ती करता येते का, किंवा जजमेंट झाल्यानंतर ती चूक जर तुमच्या लक्षात आली तेव्हा त्याची दुरुस्ती करता येते का? हे सर्व माहिती करून घेऊया आजच्या या एपिसोडमध्ये बॉम्बे हायकोर्टाने दिलेल्या एका जजमेंटवरून. नमस्कार, मी ॲडव्होकेट राकेश सोनटके, जस्टिस फॉर ऑल मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. काय झालं की 1978 मध्ये राहुल ट्रेडिंग कॉर्पोरेशनने बर्नॉर्ड अँथनी परेरा आणि इतरांविरुद्ध स्पेसिफिक परफॉर्मन्सचा सूट फाईल केला. एकूण 13 जणांविरुद्ध हा सूट फाईल करण्यात आलेला होता. त्यानंतर पुढे 1982 मध्ये त्यांच्यात सेटलमेंट झाले आणि त्या सेटलमेंटमधील कन्सेंट टर्म्स प्रमाणे कोर्टाने डिक्री पास केली. नंतर वादींनी त्या प्रॉपर्टीच्या काही भागावरती बिल्डिंग्सचे कन्स्ट्रक्शन सुद्धा केले. अखेरीस तिथल्या फ्लॅटधारकांनी एक कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी स्थापन केली. त्या हाऊसिंग कोऑपरेटिव्ह सोसायटीचे नाव निधी हाऊसिंग कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड असे ठेवण्यात आले व अशा प्रकारे कन्सेंट डिक्री लागू करण्यात आली. परंतु जेव्हा सिटी सर्वे ऑफिसरकडे त्या सर्व वादींनी त्यांची नावं त्या प्रॉपर्टी कार्डवरती चढवण्याकरिता ऍप्लिकेशन केली, तेव्हा त्यांच्या त्या प्रॉपर्टी कार्डवरती दाव्यातील जो प्रॉपर्टीचा भाग दिलेला होता, जो एरिया दिलेला होता, त्यामध्ये आणि कन्सेंट डिक्रीच्या एरियामध्ये फरक होता. प्रॉपर्टी कार्डमध्ये जो प्रॉपर्टीचा एरिया आहे तो 3423 स्क्वेअर मीटर्स देण्यात आलेला आहे आणि दाव्यामध्ये आणि दाव्याच्या डिक्रीमध्ये जो एरिया आहे तो जवळजवळ 3300 स्क्वेअर मीटर्स पर्यंत दिलेला आहे. आता या सिटी सर्वे ऑफिसरच्या चौकशी दरम्यान जोसेफ बर्नॉट परेरा यांनी आक्षेप घेतला की ते जोसेफ अँथनी परेरा नाहीत, यांना या दाव्यामध्ये प्रतिवादी क्रमांक 5 म्हणून टाकण्यात आलेले होते. परंतु त्यांच्या नावामध्ये फरक झाल्याने त्यांचे म्हणणे होते की त्यांना या दाव्यामध्ये पार्टीच करण्यात आलेले नव्हते, आता आलेले ऑब्जेक्शन आणि दाव्यातील प्रॉपर्टीमध्ये असलेला फरक यामुळे सिटी सर्वे ऑफिसरने दाव्याच्या प्रॉपर्टीचा एरिया करेक्ट करण्यास आणि प्रॉपर्टी कार्डवरती वादींची नावं चढवण्यास नकार दिला. सर्व वादींना त्या कन्सेंट डिक्रीमध्ये बदल करण्याचा, चेंज करण्याचा सल्ला देण्यात आला. मग त्यांनी प्रतिवादी क्रमांक 5चे नाव आणि शेड्यूलमध्ये ड्रॉ केलेल्या प्रॉपर्टीच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुधार करण्यासाठी हायकोर्टामध्ये इंटरिम ॲप्लिकेशन फाईल केली. मग जोसेफ परेरा यांनी त्या ॲप्लिकेशनला रिप्लाय दिला, ॲफिडेव्हिट फाईल केले. आता या जोसेफने कोर्टाला सांगितले की ही ॲप्लिकेशन फाईल करण्यामध्ये बराच डिले झालेला आहे. मी या दाव्यामध्ये पार्टी नव्हतो आणि त्या कन्सेंट टर्म्सशी माझा काहीही संबंध नाही. त्याने कधीही ॲग्रीमेंट एक्झिक्यूट केला नाही ज्याकरिता वादींनी स्पेसिफिक परफॉर्मन्सचा दावा केला. त्याला या कन्सेंट टर्म्सचा कोणताही फायदा मिळाला नाही. त्यामुळे त्या कन्सेंट टर्म्स त्याच्यावर बंधनकारक नाही. त्या कन्सेंट टर्म्स धोक्याने आणि चुकीचे सादरीकरण करून बेकायदेशीरपणे करण्यात आलेल्या आहेत. या मॅटरमध्ये प्रतिवादी क्रमांक 6, 8, 10 आणि 11 या सर्वांनी ॲफिडेव्हिट फाईल करून त्या ॲप्लिकेशनला विरोध केला. आता या प्रतिवादींनी जे ॲफिडेव्हिट फाईल केलं त्यामध्ये त्यांचं म्हणणं होतं की वादींनी जी इंटरिम ॲप्लिकेशन फाईल केलेली आहे त्याद्वारे त्यांच्या जागेचा एरिया 3300 स्क्वेअर मीटर्सवरून 3423 स्क्वेअर मीटर्सपर्यंत वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत. तथापि वादीद्वारे ज्या ॲग्रीमेंट संबंधात स्पेसिफिक परफॉर्मन्सची डिमांड करण्यात आली आहे त्या एरियाचा त्यामध्ये उल्लेखच नाही. हे सर्व ॲग्रीमेंट्स एकत्रितपणे नोंदवले तेव्हा 3300 स्क्वेअर मीटर्स एवढीच जागा होती. त्या कन्सेंट टर्म्समध्ये बदल करून ती सर्व प्रॉपर्टी हडपण्याचा वादींचा डाव आहे. म्हणून ही इंटरिम ॲप्लिकेशन खर्चासह डिसमिस करण्यात यावी अशी प्रेयर सर्व प्रतिवादींनी कोर्टापुढे केली. आता सर्व पार्टींचे म्हणणे ऐकल्यानंतर हायकोर्टाने आपल्या जजमेंटमध्ये या संबंधामध्ये असलेल्या सर्व गोष्टींना हात घातला. ही सर्व माहिती आपणा सर्वांकरिता अतिशय महत्वाची आहे. आता यामध्ये हायकोर्टाने म्हटले की जजमेंट किंवा ऑर्डरमधील क्लरिकल किंवा अरिथमॅटिकल मिस्टेक सुधार करण्याचा अधिकार हा कोर्टाला दिलेला आहे आणि ही दुरुस्ती प्रोसिडिंगच्या कोणत्याही स्टेजला करता येते. ही दुरुस्ती कोणत्याही वेळी करता येते. ही दुरुस्ती कोर्टाला स्वतःहून किंवा पार्टींच्या ॲप्लिकेशनवरून सुद्धा करण्याचा अधिकार आहे. केवळ ॲक्सिडेंटल ओमिशन्स किंवा मिस्टेक्स सिव्हिल प्रोसिजर कोडच्या सेक्शन 152 मध्ये दिलेले पावर्स वापरून कोर्ट यामध्ये दुरुस्ती करू शकते. परंतु केसच्या मूळ ढाच्यालाच धक्का बसत असेल तर अशा प्रकारची दुरुस्ती करण्याचा अधिकार कोर्टाला नाही. तसंच कोणत्याही जजमेंटमध्ये, डिक्रीमध्ये किंवा ऑर्डरमध्ये कोर्ट दुरुस्ती करते तेव्हा जर कोणत्या पक्षकाराच्या हिताला बाधा पोहोचत असेल तर कोर्ट अशी दुरुस्ती करू शकत नाही.
त्यानंतर कोर्टाने अतिशय महत्त्वाच्या जजमेंट्सचा रेफरन्स दिला. त्यामध्ये State of Punjab versus Darshan Singh supreme कोर्टाचे जजमेंट, जयालक्ष्मी कोल्लो व्हर्सेस ओसवॉल्ड कोल्लो हे सुद्धा सुप्रीम कोर्टाचे जजमेंट, त्यानंतर नियामत अली मोल्ला या जजमेंटचा सुद्धा रेफरन्स, सुप्रीम कोर्टाच्या या जजमेंटचा रेफरन्स हायकोर्टाने दिला. आता या मॅटरमध्ये बॉम्बे हायकोर्टाने पुढे म्हटले की या मॅटरमध्ये जी इंटरिम ऍप्लिकेशन करण्यात आलेली आहे तिला दोन भागामध्ये विचारात घ्यावी लागेल. एक म्हणजे प्रतिवादी क्रमांक 5च्या नावामध्ये दुरुस्ती करणे आणि दुसरे प्रॉपर्टीच्या डिस्क्रिप्शनमध्ये जो बदल झालेला आहे त्यामध्ये दुरुस्ती करणे. त्यानंतर बॉम्बे हायकोर्टाने जरीफ अहमद व्हर्सेस मोहम्मद फारुख या सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटचा रेफरन्स दिला व सांगितले की प्रॉपर्टीच्या डिस्क्रिप्शनमध्ये झालेली चूक ही कोर्टाला सेक्शन 152, 151 ऑफ सीपीसीचे पॉवर्स घेऊन दुरुस्ती करता येते. मग या पॉवर्सचा उपयोग डिक्री पास केल्यानंतर सुद्धा करता येतो. या संबंधात प्रतिभा सिंग व्हर्सेस शांतीदेवी प्रसाद या सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटचा रेफरन्स दिला व सांगितले की कोर्टाने डिक्री पास केल्यानंतर ती एक्झिक्युशनच्या वेळेला सुद्धा सेक्शन 47 सीपीसीचा आधार घेऊन दुरुस्त करता येते. म्हणजे प्रॉपर्टीच्या मोजमापामध्ये किंवा आकड्यांमध्ये अदलाबदल झालेली असेल किंवा काही बदल झालेला असेल तर त्याची दुरुस्ती सेक्शन 47चा उपयोग करून एक्झिक्युटिंग कोर्टाला करता येते. म्हणजे एक्झिक्युटिंग कोर्टाला सुद्धा सेक्शन 47 सीपीसीचा उपयोग करून, त्यातील पॉवर्सचा उपयोग करून या चुका दुरुस्त करण्याचा अधिकार आहे. या सर्व बाबी सांगितल्यानंतर बॉम्बे हायकोर्टाने ही इंटरिम ऍप्लिकेशन ग्रँट केली. तर अशा प्रकारे तुमच्या लक्षात आले असेलच की जर दाव्याच्या प्रॉपर्टीमध्ये किंवा एखाद्या पार्टीच्या नावामध्ये बदल झालेला असेल किंवा चुकीने नाव टाकण्यात आलेले असेल तर तुमचा ज्या कोर्टामध्ये दावा सुरू असेल किंवा ज्या कोर्टामध्ये केस सुरू असेल, म्हणजे डिक्री पास होण्याच्या आधी तुम्ही सेक्शन 152, 151 सीपीसी प्रमाणे अर्ज करून त्यात दुरुस्ती तुम्हाला करून घेता येते. परंतु डिक्री झाली असेल आणि त्या डिक्रीची एक्झिक्युशन फाईल व्हायची असेल तरी सुद्धा तुम्ही त्याच कोर्टाकडे ऍप्लिकेशन करून, या सेक्शनमध्ये ऍप्लिकेशन करून ती चूक दुरुस्त करू शकता. सेक्शन 151, 152 प्रमाणे अर्ज करून तुम्ही ती चूक दुरुस्त करू शकता. त्याचबरोबर एक्झिक्युशन फाईल करण्यात आलेली असेल आणि ती चूक जर तुमच्या लक्षात आली तेव्हा सुद्धा सेक्शन 47 सीपीसी प्रमाणे तुम्ही ऍप्लिकेशन करून ती चूक दुरुस्त करून घेऊ शकता. तेव्हा जस्टिस फॉर ऑल मध्ये आज इथेच थांबूया. Thank you so much. Take care of yourself.